नमस्कार, मी निरंजन बोद्दूर, शिवबाराजे न्यूज चॅनलचा संपादक. यावर्षी आमचं न्यूज चॅनलचा प्रथम वर्ष असल्या कारणानं आम्ही यावर्षी शिवबाराजे गणेशोत्सव देखावा दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आलेली आहे. यामध्ये आपल्याला तीन विषय देण्यात आलेले आहे. यामध्ये पहिला क्रमांक आहे सोलापूरचा विकास, दुसरा आहे सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिर, तिसरा विषय आहे सोलापूर महामुनी महर्षी मार्कंडेय मंदिर शतक महोत्सव. असे तीन विषय आपल्या समोर देण्यात आलेले आहे. या तीन विषय संदर्भात आपल्याला देखावा सादर करायचा आहे. हा देखावा सार्वजनिक मंडळ व घरगुती मंडळासाठी राहील, कोणी यामध्ये भाग घेऊ शकतात. तसेच सोलापूर विकासामध्ये आपल्याला काय वाटतो सोलापूरचा विकास होण्यास, या संदर्भात आपण आपल्या विचारानं आपण देखावा सादर करू शकतो. उदाहरणार्थ उड्डाणपूल राहीना किंवा सोलापुरात उद्योगधंदे असला पाहिजे किंवा रस्ते विकास, पाणी या संदर्भात आपल्याला जे काय असं वाटतो की सोलापूरचा विकास व्हावे या संदर्भातला आपण देखावा सादर करू शकतो. दुसरा विषय म्हणलं तर सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिरांचा देखावा आपल्याला करायचा आहे. तिसरा विषय म्हणजे सोलापूर महामुनी महर्षी मार्कंडेय या वर्षी मार्कंडेय मंदिराचा शंभर वर्षावा आहे म्हणून शतक महोत्सव मंदिर आपल्याला देखावा सादर करायचा आहे. ही स्पर्धा सार्वजनिक मंडळ व घरगुती मंडळासाठी राहील. आपण या सगळ्यांची नोंद घ्यावी आणि ही स्पर्धामध्ये पूर्णतः मोफत आहे, कोणताही फी नाही आहे. कोणी आपण काही फी न भरता आपण या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकता. हा स्पर्धेचा निकाल गणपती विसर्जन झाल्या झाल्या तीन दिवसानंतर जाहीर करण्यात येईल. याचा बक्षीस समारंभ सोलापूरचे जिल्हाधिकारी तसेच सोलापूर महानगरपालिका आयुक्त तसेच पोलीस आयुक्त व स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तरी सर्व सोलापूरकरांना विनंती करतो की जास्तीत जास्त सार्वजनिक मंडळांनी व घरगुती मंडळांनी या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा असे मी विनंती करतो. नाव नोंदणीचे ठिकाण आहे शोभा संपर्क कार्यालय, बुद्धूल निवास, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर आहे nine five double eight four nine zero two seven four. या नंबरवर संपर्क करून आपण आपली नोंदणी करू शकता किंवा प्रत्यक्षपणे आपल्या आमच्या ऑफिसमध्ये येऊन आपण नोंदणी करू शकता. धन्यवाद.
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर त्र्याण्णव बहात्तर सत्तावन्न अडुसष्ट सत्तर, त्र्याण्णव सत्तर नव्वद बेचाळीस बेचाळीस.